जय मल्हार न्यूज चॅनलच्या सर्व प्रेक्षकांना सपना चौधरीचा नमस्कार. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा कार्यकर्ता मेळावा उत्साहात संपन्न झाला. आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर संघटन बळकटीसाठी मेळावा नंदुरबार जिल्हा संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ यांच्या अध्यक्षतेखाली घेण्यात आला. नंदुरबार जिल्ह्यातील आगामी स्थानिक स्वराज्य संस्थांच्या निवडणुकीच्या पार्श्वभूमीवर शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाचा कार्यकर्ता मेळावा मोठ्या उत्साहात पार पडला. या मेळाव्याला नंदुरबार जिल्हा संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ, सहसंपर्क प्रमुख दीपक गवते, नंदुरबार जिल्हाप्रमुख पंडित माळी, उपजिल्हाप्रमुख सुनील सोनार, तालुकाप्रमुख रमेश पाटील, भक्तवत्सल सोनार यासह जिल्ह्यातील विविध भागांतील पदाधिकारी व कार्यकर्त्यांची या मेळाव्यास मोठ्या संख्येने उपस्थिती होती. पक्ष संघटना अधिक बळकट करण्यासाठी आणि निवडणुकीतील रणनीती ठरवण्यासाठी या मेळाव्याचे आयोजन करण्यात आले होते. यावेळी संपर्क प्रमुख गुलाबराव वाघ यांनी कार्यकर्त्यांना मार्गदर्शन करताना सांगितले की, शिवसेना ही कार्यकर्त्यांच्या कष्टावर उभी असलेली संघटना आहे. उद्धव बाळासाहेब ठाकरे यांच्या नेतृत्वाखाली खरी शिवसेना पुढे जात आहे. प्रत्येक प्रभागात शिवसेनेचा भगवा झेंडा फडकवण्यासाठी सर्वांनी एकदिलाने प्रयत्न करावेत.
उपस्थित येतात. संपर्क प्रमुख, संपर्क प्रमुख गुलाबदादा वाघ,
राज्यात महाआघाडी एकत्र असून जिल्ह्यातही आपण घटक पक्षांची आघाडी करण्यासंदर्भात चर्चा केली आहे.
उपजिल्हा प्रमुख
परंतु काँग्रेस व सहयोगी पक्षांनी सन्मानपूर्वक जागा दिल्या तर महाआघाडी म्हणून निवडणुका लढवू, नाहीतर चारही नगरपालिकावर स्वतंत्र नगराध्यक्ष पदासह नगरसेवक पदाचे उमेदवार उभे करून निवडणुकीला सामोरे जाऊ.
दादा, आज एक पहिलाच मेळावा की असं एक भगवामय वातावरण नंदुरबारला शिवसेना.
यावेळी जिल्हाप्रमुख पंडित माळी होते.
होतं सुनील भाऊ होते मला, पण
यांनी आपल्या भाषणात सांगितले की, नंदुरबार जिल्ह्यातील जनतेचा विश्वास आजही उद्धव ठाकरे यांच्या नेतृत्वावर आहे.
मला ज्या पक्षाने जबाबदारी दिली ती मी 100% नंदुरबारचे जे सत्ताधारी आहे त्यांना काम बोलल्याशिवाय मी राहणार.
संघटनेची ताकद वाढवून आपण आगामी निवडणुकांत उत्तम यश मिळवू. कार्यकर्त्यांनी जोमाने कामाला लागा असे सांगितले. यावेळी सहसंपर्क प्रमुख दीपक गवते यांनीही उपस्थित शिवसैनिकांना मार्गदर्शन केले.
धन्यवाद.
यावेळी अनेक पदाधिकारी, शहर प्रमुख, महिला आघाडीच्या कार्यकर्त्या व युवा पदाधिकारी उपस्थित होते. शिवसेना उद्धव बाळासाहेब ठाकरे गटाने स्वतंत्र निवडणूक लढवण्याचे चिन्ह दिल्याने महाआघाडीमध्ये काही ओलबेल नसल्याचे चित्र दिसून आले आहे. सपना चौधरी, जय मल्हार न्यूज, नंदुरबार.
या ठिकाणी नंदुरबार शिवसेना जिल्हा प्रमुख पदाधिकाऱ्यांची बैठक आम्ही या ठिकाणी घेतली. 10 तारखेपासून नगरपालिकेच्या फॉर्म भरायला सुरुवात आहे. त्या फॉर्म भरण्याच्या सुरुवातीच्या इन्स्ट्रक्शन सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. या बैठकीच्या अगोदर आम्ही खासदार साहेबांचे वडील माजी आमदार के.सी. पाडवी साहेब व त्यांचे प्रभारी यांची आता भेट घेतली आणि त्या भेटीमध्ये त्यांना सांगितलं, महाविकास आघाडी म्हणून आपल्याला लढायचं आहे. त्यांनी आम्हाला त्या ठिकाणी आश्वासन दिलं की तुमच्या जागा ज्या आहेत त्या जागा आम्हाला, तुमची काही मागणी आहे, डिमांड आहे ते आम्हाला सांगा आणि त्याप्रमाणे तुम्हाला सन्मानजनक जागा देऊ, असं त्यांनी आमच्या सर्व पदाधिकाऱ्यांसमोर सांगितलेलं आहे आणि त्याप्रमाणे आम्ही लढणार आहोत. आणि जर का आम्हाला सन्मानपूर्वक जागा दिल्या नाहीत तर आम्ही स्वबळाची सुद्धा तयारी करण्याच्या सूचना या ठिकाणी दिलेल्या आहेत. पण अगोदर महाविकास आघाडी आणि आघाडीमध्ये जर आम्हाला सन्मानपूर्वक जागा दिल्या नाहीत तर आम्ही स्वबळावर लढणार, अशी सूचना संकेत या ठिकाणी दिलेले आहेत. स्वबळावर आम्ही नंदुरबार जिल्ह्यातल्या मग नवापूर असेल, नंदुरबार असेल, शहादा असेल, अक्कलकुवा असेल, तळोदा असेल, अकलारी असेल, सर्व नगरपालिका आम्ही त्या ठिकाणी लढणार आहोत. ते अगोदरच तुम्हाला मी सांगितलं की या ठिकाणी आता जी आमची मेळाव्याच्या पूर्वीची बैठक झाली, काँग्रेस, राष्ट्रवादी, राष्ट्रवादी नव्हती, काँग्रेस, शिवसेना आणि सर्व पदाधिकारी मनसे अशी जी बैठक झाली त्या बैठकीमध्ये आम्ही त्यांना सांगितलं, आमच्या जागांची डिमांड त्या ठिकाणी आम्ही दिलेली आहे आणि त्या त्या पद्धतीने त्या ठिकाणी शरद नाईक आमदार नवापूरचे ते सुद्धा, शिरीष नाईक ते सुद्धा त्या ठिकाणी होते, त्यांनाही सांगितलं आणि त्यांनी कबूल केलंय की आपण येत्या 1-2 दिवसामध्ये आपण बसू, तुम्ही आपण महाविकास आघाडीच्या प्रमुख पदाधिकारी बसू आणि त्या ठिकाणी कोण कुठे लढणार, कोण कुठे लढणार या विषयावर आपण चर्चा करू आणि त्याप्रमाणे निर्णय घेऊ, असं त्यांनी सांगितलेलं आहे.